सुखाने संसार करण्याचा सूचक इशारा आपले हरिभक्तपरायण अजित म्हात्रे या नवदंपतीला दिलेला आहे. शतजन्माची साथ लाभावी मनी कामना असे, उभी सज्जना हार घेऊनी पंकज वर्ण्या सज्ज असे, पंकज वर्ण्या सज्ज असे.
आयोजित सामुदायिक विवाह सोहळा, 16 वधूवरांचा इथं सामूहिक विवाह सोहळा हा पार पाडत आहेत. खरं म्हटलं तर मी या संस्थेचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आहे आणि ज्याही 16 वधूवरांनी इथं सहभाग घेतला आहे, ज्यांचा विवाह सोहळा पार पडला, तर सगळ्या वधूवरांना शुभेच्छाही देतो, आशीर्वादही देतो आणि त्यांचं भावी जीवन हे सुखमय आनंदी हो अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो.
मामा, कल्याण ग्रामीणमध्ये काही बंगाली मुस्लिमांना जे पश्चिम बंगालचे त्यांना बांगलादेशी समजून मारला जात आहे आणि शिवसेना शिंदे गटाकडून सुरू आहे, पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आली. तुमची काय प्रतिक्रिया, काय सल्ला असेल?
नाही बघा, हे याची पाहणी व्हायला पाहिजे, कारण उगाच आपल्या कायद्यात आहे एक अपराधासाठी 99 निरपराधी अटकले नाही पाहिजे, तर त्याच्यामुळं त्याची चौकशी व्हावी.
प्रशासन
सध्या संपूर्ण देशात बांगलादेशी असो पाकिस्तानी असो या घुसखोरांच्या विरोधात खूप मोठं आंदोलन आहे, परंतु तरीसुद्धा या गोष्टीची शहानिशा व्हावी, तशा प्रकारची तक्रार व्हावी आणि कायद्यानुसार पोलिसांच्या ताब्यात देऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई होईल.
पश्चिम बंगालच्या नागरिकांना बांगलादेशी समजून मारला जात आहे.
नाही नाही, असं नाही, म्हणजे होत असेल चुकून असं झालं असेल तरीसुद्धा त्याबद्दल लोकांनी सतर्कता बाळगावी आणि अशा प्रकारे, कारण शेवटी पश्चिम बंगाल हा हिंदुस्थानचा एक भाग आहे आणि म्हणून तशा प्रकारचं कदाचित गैरसमजूत झाली असेल, परंतु ते गैरसमजूत न करता तशा प्रकारचं पाहणी करून ह्या योग्य ते न्याय द्यावा.
Thank you.
चलो.
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे डोंबिवली पूर्व इथे जो आगरी समाज प्रबोधन मंडळ आहे, संस्था आहे, यांच्या वतीने सामूहिक विवाहाचा संपन्न केलेला सामूहिक विवाह ठेवण्यात आला आहे. एक 16 जो वधूवर आहेत यांच्यासाठी फ्री ऑफ कॉस्टमध्ये कुठलंही विनामूल्य सामूहिक विवाह सोहळा ठेवण्यात आलेले आणि सर्वांचे प्रमुख मार्गदर्शक ह्या संस्थेचे आपल्यासोबत आहेत, तर जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे. काका, आज जो सामूहिक विवाह सोहळा आगरी समाजाचा संस्थेच्या वतीने ठेवलेला आहे, तर काय सांगाल आपण?
प्रश्न असा आहे, आजची परिस्थिती ध्यानात घेतली तर आज आगरी समाज हा उत्तरोत्तर प्रमुख म्हणजे उन्नतीच्या स्टेजवर आहे आणि चांगला विचार केला तर आज लग्नाचा विधी सोहळा जर बघायला गेलो तर कमी खर्चात होत नाही आणि प्रत्येकामध्ये ओढ असते, माझ्या मुलीचं लग्न किंवा माझ्या मुलाचं लग्न एक चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे अशी ओढ असते. परंतु आर्थिक स्थिती व्यवस्थित नसल्यामुळं कसं तरी ॲडजस्टमेंट करायला, त्यासाठी आमचं एक मंडळ आगरी समाज प्रबोधन ट्रस्ट एकत्र आलं आणि त्यांनी असा विचार केला की आपण एकट्याने करण्यापेक्षा unity is the foundation of progress या उक्तीप्रमाणे सगळ्यांनी एकत्र आलो आणि हा कार्य जर केला तर त्याला विशेष म्हणजे प्रसन्नता येईल, म्हणजे ऊर्ध्वगती येईल. या उक्तीप्रमाणे आगरी वधूवर सामुदायिक विवाह सोहळा आम्ही आजचं हे चौथं वर्ष, पहिल्या वर्षी आम्हाला कमी प्रतिसाद मिळाला, तरी पण 8 जमली, दुसऱ्या दिवशी 11 जमली, तिसऱ्या वर्षी काहीतरी 9-10 अशी जमली, पण यावर्षी 16 जमली. जर सगळ्यांनी जर मानसिकता आपली बदलली तर कुठल्याही प्रकारचं कर्ज न काढता, कुठं सोनं गहाण न ठेवता, कुठेही जमीन न विकता आपण चांगल्या पद्धतीनं विवाह सोहळा पार पाडू शकतो आणि अनेक मान्यवर मंडळी या विवाह सोहळ्याला येऊन आशीर्वाद देतात आणि हा आनंद सोहळा खऱ्या अर्थाने आपण अत्यंत भव्य आणि दिव्य स्वरूपाने साजरा करू शकतो. ही आमची खरंच प्रतिक्रिया आहे आणि अनुभव आहे.
प्रश्न, पुढच्या वर्षी ह्या वर्षी 16 जोडप्यांचं लग्न झालेलं आहे, पुढच्या वर्षी कसं असेल आपली रूपरेषा काय असेल थोडक्यात?
आमचे माजी आमदार राजूदादा पाटील हे प्रत्येक जोडप्याला 1 लाख रुपये देतात बक्षीस म्हणून. त्यांचं तर सांगणे आहे, पुढच्या वर्षी 50 जोडपी जमली तर 50 लाख, हां, प्रत्येक जोडप्याला 1 लाख, याप्रमाणे 50 लाखसुद्धा द्यायला ते तयार आहेत. आणि आमच्या कार्यकर्त्यांचासुद्धा उत्साह वाढतो आहे त्याच्यामुळं. आणि मला वाटतं का पुढच्या वर्षी हा 16चा आकडा तो 30च्या पुढे जाऊन लवकरात लवकर 51 आणि नंतर 101चा आकडा गाठू, यात आम्हाला शंका वाटत नाही.
खूप खूप धन्यवाद. हे होते प्रमुख सल्लागार जे राजू पाटील, जे माजी आमदार आहेत, राजू रतन पाटील साहेब यांच्या माध्यमातून सर्व जोडप्यांना, प्रत्येकी जोडप्यांना 1 लाख रुपये बक्षीस म्हणून दिलं जातं संसार साधण्यासाठी. आणि जो वायफट खर्च जे लोक लग्नामध्ये करतात त्यापेक्षा सामूहिक विवाहामध्ये जे आगरी समाज प्रबोधन संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून यावर्षी 16 लग्न करण्यात आलेली आहे आणि त्यांचा संसार बसवण्यात आलेला आहे. अशीच विधी दरवर्षी होत राहणार असं त्यांचं प्रमुख सल्लागार यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन निर्मलसह मी विजय केदार, डोंबिवली पूर्व.
फक्त दोनच माणसं जमतील.
नवरीचा भाऊ, नवऱ्याची आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय अर्शी त्यांना लवकर जायचं असल्यामुळे त्यांना वधूवरांना भेटण्यासाठी त्यांनी बाबा माझ्या चाला ना खाली सर्वांनी.
विधी करण्यासाठी जरा व्यत्यय येतोय.
मग मला सन्माननीय आरशी पाटील साहेब, कृपया.
बाकीच्यांनी कृपया गर्दी जरा कमी करा, तुमच्यामुळे अडचणी होत. चला सगळ्यांनी खाली. हॅलो भूषण प्राची, खाली चला मंडळी. आणि हर्षिता यांची भेट घेतलेली आहे. कृपया आधी
नवरा या खाली उतरा.
आणि आमचे प्रमुख पाहुणे.
खाली या, खालीवर बसा. नवरा नवरीला खुर्चीवर बसवा. खाली ठेवा. चला खुर्चीवर बस. नवरा नवरीला खुर्चीवर बसवा. नवरा नवरीला खुर्चीवर बसवा. हो पोरींनो, उठा खुर्चीवर ना. चला नवरा नवरी.